वर्षामध्ये सहा ऋतू येतात. प्रत्येक ऋतूची लक्षणं वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या ऋतूंचा प्रभाव सर्व सजीव सृष्टीवर आपल्याला दिसून येतो. नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता. आज आपण वसंत ऋतुचर्या बघणार आहोत. वसंत ऋतूला ऋतूंचा राजा म्हटलं जातं. वसंत ऋतू सुरू झाला की आंब्याला मोहर येतो, कोकिळेचं कूजन सुरू होतं, मोगरा, कुंद यासारखी सुवासिक फुलं दरवळायला लागतात. वसंत ऋतू नवनिर्मितीचं, नवचैतन्याचं प्रतीक मानलं जातं. असा हा आल्हाददायक, प्रसन्न करणारा वसंत ऋतू. सूर्याचं उत्तरायण, आदानकाल यामध्ये निसर्ग आपलं बल कमी करतो. शिशिर, वसंत, ग्रीष्म यामध्ये क्रमाने आपलं बल कमी होत जातं. वसंत ऋतूमध्ये उन्हाची तीव्रता वाढते. यामुळे सूर्याच्या तीव्र किरणांनी संचित कफदोष प्रकुपित होतो आणि हा कफदोष मधुर, स्निग्ध अशा गुणांनी वाढलेला असतो. हा पातळ झालेला कफ अग्निमंद करतो. यामुळे वसंत ऋतूमध्ये भूक न लागणं, पचन न होणं असे आजार आपल्याला दिसतात. याचबरोबर कफ पातळ झाल्यामुळे सर्दी, खोकला, फ्ल्यू, अंगदुखी यासारखे आजारही दिसतात. याच्याचबरोबर ॲलर्जीसारखे आजारसुद्धा वसंत ऋतूमध्ये आपल्याला बघायला मिळतात. Prevention is better than cure यानुसार कफ पातळ होणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण या कफामुळे आजार किंवा विकार उत्पन्न होऊ नयेत म्हणून ऋतुचर्या पालन महत्त्वाचं आहे. वसंत ऋतूमध्ये आपण कफघ्न अशा स्वरूपाचे आहार, व्यायाम आणि पंचकर्म, आपली जीवनशैली त्या पद्धतीने जर बदलली तर आपल्याला ही नैसर्गिक प्रक्रिया स्मूथली होते आणि कोणतेच आजार किंवा विकार न होता आपण निरोगी राहतो. या ऋतूमध्ये कोणता आहार घ्यावा, म्हणजे पथ्यकर काय आहे आणि कोणता आहार घेऊ नये, अपथ्य काय आहे, हे आता आपण बघणार आहोत. या ऋतूमध्ये लघु म्हणजे पचायला हलका असलेला आहार, रुक्ष म्हणजे थोडे कोरडे पदार्थ आणि गरम असा आहार घ्यावा. याचबरोबर कडू, तिखट आणि कषाय रसाचे पदार्थ खावेत. गहू, ज्वारी, तांदूळ हे जुनं धान्य वापरावं किंवा भाजून घ्यावं.
मूग, मसूर, कुळीथ किंवा हुलगा, हरभरा, मटार हे वापरावं. फळभाज्यांमध्ये गाजर, मुळा, कारलं, वांगं, पडवळ, दुधी या सगळ्याचा वापर करावा. पालेभाज्यांमध्ये मेथी, चवळई, माठ, कांद्याची पात, पालक हे वापरावं. उन्हाळ्याची सुरुवात असल्यामुळे पातळ ताक, ताकाची कढी, ताजं लोणी, कोकम सरबत याचा वापर मधनं अधनं करावा. ह्याच्यामुळे कफ न वाढता तहान शमते. तसंच स्वयंपाकामध्ये ओवा, जिरं, हिंग, धने, कोथिंबीर, मिरे, लसूण, ओली हळद याचा वापर करावा. मांसाहारी व्यक्तींनी कोरडे आणि भाजलेले असे मांसाहारी पदार्थ खावेत. या ऋतूमध्ये आलं, माईनमुळा, ओली हळद यांचं लोणचं आवर्जून खावं. दूध, पातळ ताक, थोड्या प्रमाणात तूप आहारामध्ये असावं. फळांमध्ये पपई, डाळिंब, खरबूज, कलिंगड ही फळं खावीत, मात्र ती फ्रीजमध्ये ठेवलेली किंवा थंड असू नयेत. या ऋतूतलं अपथ्य काय किंवा या ऋतूमध्ये काय खाऊ नये, काय पिऊ नये हे आता आपण बघूयात. समानाने समानाची वृद्धी होते यानुसार आपण या ऋतूमध्ये गुरु म्हणजे पचायला जड, मधुर, आंबट आणि स्निग्ध पदार्थ खाऊ नयेत. नवीन धान्य, उडीद, साबुदाणा, शिंगाडा, अक्रोड, काजू ही ड्रायफ्रूट्स खाऊ नयेत. दही, चीज, पनीर, खवा, आईस्क्रीम हे वर्ज्य करावं. तळलेले पदार्थ, मिठाया हे पण अपथ्यकारक आहे. बटाटा, सुरण, काकडी, बीट ह्या भाज्या अपथ्यकर आहेत. फळांमध्ये आंबट असणारी फळं संत्र, स्ट्रॉबेरी, याचबरोबर बोरं, पेरू, सीताफळ, पीच ही फळं खाऊ नयेत. जेवताना किंवा जेवल्यानंतर जास्त प्रमाणात पाणी पिऊ नये. तसंच गार पाणी पिऊ नये, सिद्ध जल प्यावं. या ऋतूमध्ये उन्हाळा तीव्र असल्यामुळे साहजिकच तहान खूप लागते. असं असलं तरी फ्रीजमधलं थंडगार पाणी पिऊ नये, त्यांनी कफ वाढतो. त्याऐवजी सिद्ध जल म्हणजेच चंदन, वाळा इत्यादी द्रव्यांनी सिद्ध केलेलं पाणी प्यावं. अशा पाण्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसंच छोटासा आल्याचा तुकडा एक लिटर पाण्यामध्ये उकळून ते पाणी गार करून ते प्यावं. ह्याच्यामुळे अग्निमंदत्व पण कमी होतं, पचन चांगलं होतं आणि भूकही लागते. तर अशा पद्धतीचं उकळून गार केलेलं किंवा सिद्ध केलेलं पाणी या ऋतूमध्ये प्यावं.
वसंत ऋतूमध्ये दिवा स्वाप म्हणजे दिवसा झोपू नये. दिवसा झोपलं असता ते कफ वाढवणारं ठरतं. आपल्याला कफ कमी करायचा आहे म्हणून व्यायाम महत्त्वाचा आहे. सकाळी किंवा पहाटे जेव्हा उन्हाची तीव्रता नसते तेव्हा अर्धा ते पाऊण तास कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम करावा, याच्यामुळे कफदोष प्रकुपित होत नाही. उद्वर्तन, आंघोळ करताना डाळीचं पीठ किंवा त्रिफळा चूर्ण वापरावं, यामुळे घामोळं किंवा त्वचेचे आजार होत नाहीत. आंघोळीसाठी कोमट पाणी वापरावं किंवा कडुलिंब घालून उकळून नंतर ते कोमट झाल्यावर वापरावं, यामुळे उन्हाची तल्लखी होत नाही. या ऋतूत कोणतं पंचकर्म करावं? वमन हे या ऋतूसाठी सर्वश्रेष्ठ पंचकर्म आहे. वमनामुळे वाढलेला प्रकुपित झालेला कफदोष याचं शोधन होतं आणि पूर्ण वर्षभर आपल्याला कफाचा त्रास होत नाही. यासाठी वासंतिक वमन हे नक्की करून घ्यावं. याचबरोबर धूपन, कवलग्रहण आणि अंजन ही सुद्धा पंचकर्म या ऋतूमध्ये केलेली जातात. धूपन याचा अर्थ धुरी देणं. बऱ्याच जणांना अनुभव असेल की उन्हाची तीव्रता वाढली की डोकेदुखी, अर्धशिशी, मायग्रेन, सायनस यासारखे त्रास वाढायला लागतात. धूपन या चिकित्सेमध्ये धूर औषधीसिद्ध द्रव्यांचा दिल्यामुळे आपल्या शिरोभागी म्हणजे डोक्यात साठलेला कफ निघून जातो आणि हे आजार बरे होतात. तसंच अंजन, अंजन याचा अर्थ काजळ घालणं. आपला डोळा हे तेजाचं स्थान आहे, त्याला कफापासून वाचवण्यासाठी बरेचदा आपल्याला अनुभव असतो की उन्हाळा वाढल्यानंतर डोळ्यामध्ये घाण येणं, डोळे चिकटणं हे आजार आपल्याला दिसतात. ते होऊ नयेत यासाठी रात्री झोपताना औषधीसिद्ध अंजन डोळ्यामध्ये नक्की घालावं. याचबरोबर कवलग्रहण, कवलग्रहण याचा अर्थ औषधांनी सिद्ध असलेल्या द्रव्यांचं किंवा साध्या त्रिफळा चूर्णानी उकळलेल्या पाण्याचं कवल याचा अर्थ आपला तोंड भरून पाणी घेणं आणि त्या ते तोंडात खुळखुळवणं, म्हणजे आपण ज्याप्रमाणे घास घेतो त्याप्रमाणे तोंडात हे औषधीसिद्ध पाणी घेऊन ते काही वेळ खुळखुळवणं. हे पाणी मात्र कोमट, थोडंसं गरम असलं पाहिजे. ह्यामुळे आपल्या घसा आणि तोंडामध्ये म्हणजे मुखामध्ये असणारा कफ त्याचं शोधन व्हायला मदत होते. तर या दृष्टीने वमन, धूपन, अंजन आणि कवलग्रहण ही महत्त्वाची पंचकर्म या ऋतूमध्ये केली जातात आणि ही जसं तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे करावीत.
प्रत्येक ऋतूमध्ये निसर्गतःच काही दोषांचा प्रकोप, काही दोषांचा क्षय होत असतो. यासाठी आपण ऋतूनुसार जर आपल्या आहारामध्ये, आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये बदल केले तर त्या त्या ऋतूमध्ये होणारे आजार आपण बऱ्याच प्रमाणात टाळू शकतो. आता वसंत ऋतू येतोय किंवा आता वसंत ऋतूचा संधिकाल खरं तर सुरू पण झाला आहे, तर त्यासाठीच हा व्हिडिओ मी मुद्दामून केला आहे की ही वसंत ऋतुचर्या बघा आणि त्यानुसार आपला आहार विहार ठेवा आणि पूर्ण ऋतूचा आनंद घ्या. आपला पुढचा व्हिडिओ ग्रीष्म ऋतुचर्येचा असणार आहे. मनोधारा चॅनलला subscribe करा, बेल आयकॉनमध्ये ऑल प्रेस करा. धन्यवाद.